नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ANIL PATIL, आयुर्वेद तज्ज्ञ, शिरपूर. आपल्याला माहिती की आपल्याला जे आजार होत असतात ते आपल्या बहुतांशी आपल्या खाण्यापिण्यामुळे किंवा आपण ज्या पद्धतीने वागतो निसर्गात त्यानुसार आजार होत असतात. उदाहरणार्थ आता उन्हाळा चालू आहे आणि आपण जर उन्हात फिरलो तर आपल्याला उष्णतेचे आजार होतील. परंतु निसर्ग हे बॅलन्स करण्याचा प्रयत्न करत असतो की निसर्गात जर खूप ऊन पडतंय तर निसर्ग या उन्हापासून आपल्याला सुरक्षितता मिळावी, या जैवसृष्टीला त्यापासून त्रास होऊ नये यासाठी निसर्गच त्याची चिकित्सा करीत असतो. आता उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यात वात वाढत असतो आपल्या शरीरात. बघा, आज हनुमान जयंती आणि या हनुमान जयंतीलाच वात वाढण्याचा हा पिरियड आहे. हनुमानाला आपण पवनपुत्र असं म्हणतो, वायुपुत्र म्हणतो आणि त्याची जन्मतिथीसुद्धा ही उन्हाळ्यात आलेली. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण हनुमानाला अर्कपत्राचं माल्यार्पण करत असतो. हे अर्कपत्र म्हणजे रुईचे पान हे सगळ्यात बेस्ट वातशामक म्हणून मा गणले गेलेले आहे आयुर्वेदामध्ये. म्हणजे बघा, आयुर्वेद, हिंदू सण आणि निसर्ग यांचे एकमेकाशी किती अतूट नातं आहे हे आपल्याला या उदाहरणावरून कळू शकतं. म्हणून हनुमानाला त्याच्या शरीरातला वात वाढू नये म्हणून या अर्कपत्र, रुईच्या पत्राची माल्या माळ आपण अर्पण करत असतो. तर आपणही आपल्या शरीरात जर वात वाढत असेल तर या पानांचा उपयोग आपल्या शरीरातली वात कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातला दुखावा कमी करण्यासाठी याचा नक्कीच उपयोग करू शकतो. याच पद्धतीने अजून पुढे भविष्यात जसं शरद ऋतूमध्ये पित्त वाढतो, ग्रीष्म ऋतूमध्ये वात वाढतो म्हणून आपण हे अर्कपत्राचा वापर करतो. शरद ऋतूमध्ये म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर हा जो महिना आहे यामध्ये पित्त प्रकोप होत असतो. मग पित्त प्रकोप होत असतो त्यासाठी कुठल्या वनस्पती वापरल्या गेल्या पाहिजे तर दुर्वा. आपला सर्वांना माहिती, गणपतीला आपण दुर्वा वाहतो आणि गण गणेश चतुर्थी, गणेश गणपतीची जन्मतिथी ही सुद्धा शरद ऋतूमध्येच येत असते आणि त्या गणेशाच्या शरीरातील पित्त वाढू नये, पित्त प्रकोप होऊ नये तर त्यासाठी या दुर्वाचा आपण त्याला वापर करत असतो. मग ही दुर्वा आपल्या शरीरातील पित्त कमी करण्यासाठी उपयोग होत असतो. म्हणजे बघा, हनुमान जयंती वात ज्या पिरियडमध्ये वाढतो त्या पिरियडमध्ये हनुमान जयंती येते आणि त्याला आपण अर्कपत्र वाहत असतो. तसंच पित्त प्रकोप काय म्हणजे शरद ऋतूमध्ये गणेश चतुर्थी येत असते म्हणून आपण दुर्वा त्याला वाहत असतो. अशाच पद्धतीने मागे आपण गुढीपाडवा हा सण साजरा केला. या गुढीपाडव्यामध्ये म्हणजे मकर संक्रांतीपासून ते गुढीपाडवा आपल्या शरीरात कफ वाढत असतो आणि या कफाचे शमन व्हावं म्हणून कडू रसाची निंबाची पानं आपण वापरत असतो. या निंबाच्या पानांना बघा, ही छान फुलं आलेली आहेत आता. या फुल या फुलांचा उपयोग आपण आपल्या शरीरातील बी पी कमी होण्यासाठी याचा फांट म्हणजे गरम पाण्यात जर ही फुलं रात्री भिजवून ठेवली आणि सकाळी गाळून पिली तर आपल्या शरीरातला बी पी कमी होत असतो. आत्ताच मी या याला बी येताना बघितलं मी, निंबाला निंबोणी ही येत असते. तर या निंबोणीचा वापर महिला वर्गांसाठी रजप्रवृत्ती डिलेड करण्यासाठी, म्हणजे आपल्याला थोडंसं उशिरा मासिक पाळी यावी असं जर वाट वाटत असेल तर या बियांचा वापर दिवसातून तीन वेळा जर आपण केला, एक एक किंवा दोन दोन बी प्र प्रकृतीप्रमाणे, तर आपल्याला मेन्स्ट्रुएशन म्हणजे मासिक पिरियड लांबवण्यासाठी याचा वापर केला जातो आणि हे कफ कमी करतं. म्हणजे वसंत ऋतूमध्ये आपण निंबाचा वापर करावा, ग्रीष्म ऋतूमध्ये आपण अर्कपत्राचा वापर करावा आणि शरद ऋतूमध्ये पित्त वाढू नये म्हणून दुर्वास्वरसचा वापर करावा. म्हणजे बघा, निसर्गच किती आपल्या शरीरात आपल्या शरीराची काळजी घेत असतो. तो ऋतूंनुसार त्याच्यामध्ये बदल होत असतात, पण ऋतूनुसार नवनवीन वनस्पतींचंही आपल्या या निसर्गाला देण हा निसर्ग करत असतो. तर या सगळ्यांचा आपण जर सत्सद विवेक बुद्धीने वापर केला तर आपल्या शरीराच्या आजारांपासून नक्की आपण रक्षण करू शकता. धन्यवाद.